Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालना जिल्हा रुग्णालयात परिसरात पोलीस हेड कॉन्स्टेबलला मारहाण. भांडणात जखमी झालेल्या भावाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी आलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल भावाला तरुणांची मारहाण. घटनेने जालना शहरात एकच खळबळ. जालना जिल्हा रुग्णालय परिसरात पोलीस हेड कॉन्स्टेबलला मारहाण करण्यात आली. भांडणात जखमी झालेल्या भावाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी गेलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल भावाला तरुणांनी मारहाण करून जखमी केलंय. विलास हिवाळे असं मारहाण झालेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल असलेल्या भावाचं नाव आहे. विलास हिवाळे यांच्या भावाचं काही तरुणासोबत भांडण झालं होतं. त्यात विलास यांच्या भावाला मारहाण झाल्याने ते जखमी झाले होते. विलास हे आपल्या भावाला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी आले होते. यावेळी भावाला रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही कामासाठी विलास हे रुग्णालयाबाहेर आले. यावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल असलेले विलास यांना काही तरुणांनी वीट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जखमी केलंय. सध्या जखमी झालेल्या दोन्ही भावावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या मारहाणीच्या घटनेनं जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे.